नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा आणि लाईक करा. गेल्या तीन महिन्यापूर्वी महायुतीचं सरकार सत्तेत आलं. राष्ट्रवादी काँग्रेस, शिंदे सेना आणि भाजप हे सरकार सत्तेत आल्यानंतर यामध्ये भाजपाला जास्तीच्या जागा मिळाल्या आणि अपेक्षाप्रमाणे देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. यामध्ये जे शिंदे सेनेचे प्रमुख आहेत एकनाथ शिंदे, त्यांनाच मुख्यमंत्री व्हायचं होतं, मात्र ते मिळालं नाही, कारण भाजपाला जास्तीच्या सीट मिळाल्या. त्यामुळे भाजपाच्या वरिष्ठांनी निर्णय घेतला. त्यामध्ये राष्ट्रीय सेवक संघाची ही भूमिका महत्त्वाची आहे. त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करा अशी मागणी केली आणि त्यानुसारच देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पद करावं म पद द्यावं लागलं. एकनाथ शिंदे यांची भाजपाच्या वरिष्ठाकडे सेटिंग असतानाही त्यांना मुख्यमंत्रीपद राष्ट्रीय सेवक संघामुळे मिळालं नाही आणि ते नाराज झाले. ते रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू अशा खिल्ली ही उद्धव सेनेचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांची उडवली. आणि हे सर्व आपण महाराष्ट्रात गेल्या तीन वर्षात राजकारण बघतायत तीन महिन्यामध्ये. आणि एकनाथ शिंदे हे सध्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर नाराज आहेत. त्यांच्यावर कुरघोडीचं जे गेल्या काही तीन महिन्यामध्ये कुरघोडीचं राजकारण दोन्हीही पक्षामध्ये दिसतंय. मात्र अजित पवार यांनी थोडी सावधतेची भूमिका घेत या दोघांच्या भांडणाचा फायदा घेणं सुरू केलेलं आहे. तुम्ही मुख्यमंत्री व्हा किंवा नाही, मी होणार असंही त्यांनी माध्यमाशी तेव्हाच बोलताना सांगितलं. आणि ते एक देवेंद्र फडणवीस यांच्या जवळीक साधतायत आणि त्यांनी राष्ट्रवादी पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न सुरू केलेले आहेत. मात्र देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा शिंदे सेनेमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. एकनाथ शिंदे जर आपलं ऐकत नसतील तर आपण पुन्हा उदय सामंत यांना पुढं करून एक वेगळा गट आपल्या पाठीशी ठेवता येईल का यासाठीची चाचपणी आणि रणनीती आखणे त्यांनी सुरू केलेली आहे. हे एकनाथ शिंदे यांच्याही लक्षात आलेलं आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी आपलं भाजप किंवा देवेंद्र फडणवीसशी जमत नाही असं सांगण्याचं टाळं आमची युती मा भक्कमपणे काम करते असं सांगत असतानाच आपल्याला हलक्यात घेऊ नका असाही एक इशारा त्यांनी देवेंद्र देवेंद्र फडणवीस यांना अप्रत्यक्ष दिलेला आहे. या संदर्भात अजित पवार यांनीही एकनाथ शिंदे यांना एका कार्यक्रमात विचारलं की तुम्ही जे हलक्यात घेऊ नका हे कुणाला म्हणाले, मात्र त्यांनी आपण अडीच वर्षापूर्वी जे म्हणालो होतो ते आज म्हणालो, त्यामुळे ते उद्धव ठाकरे यांनाच म्हणालो असं एक त्यांचं सांगणं होतं. मात्र ते तसं नाही, ते देवेंद्र फडणवीस यांनाच हा इशारा देत आहेत, आपल्यात हलक्यात घेऊ नका. मात्र सध्या तरी एकनाथ शिंदे यांच्या समोर कोणताही पर्याय नाही. दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी आपली राजनीती रणनीती आखणे सुरू केलेली आहे. त्यांनी उदय सामंत यांना सोबत घेऊन घेत त्यांचा काही त्यांच्या पाठीमागे किती आमदार आहे, दहा पंधरा वीस, ते एकत्र ठेवण्याचा प्रयत्न सुरू केला केलेला आहे आणि एकनाथ शिंदे यांना धक्का देता येईल का यासाठीची चाचपणी सुरू केलेली आहे. एकनाथ शिंदे यांना धक्का पुरुष म्हणलेलं असलं तरी देवेंद्र फडणवीस हे कधीही एकनाथ शिंदे यांना धक्का देऊ शकतात अशी सध्या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे. या शिंदे सेनेमध्ये सध्या उभी फूट पडल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आमदार आमदारामध्ये वाद सुरू आहेत. यामध्ये संभाजीनगरमध्ये संजय शिरसाट जे त्यांचे सामाजिक कल्याण मंत्री आहेत, तिकडं अब्दुल सत्तार यांच्यामध्ये जोरदार जुंपलेली आहे. संजय शिरसाट विरोधात प्रदीप जयस्वाल अशी ही परिस्थिती आपल्याला पाहावयास मिळते. प्रदीप जयस्वाल वरिष्ठ असूनही त्यांचा त्यांना मंत्रिपद मिळालेलं नाही, तर संजय शिरसाट यांना मंत्रिपद मिळालं. नीलम गोऱ्हे यांच्या संदर्भात जे संजय राऊत यांनी नुकतंच एक विधान केलेलं आहे, त्यांना अर्वाच्य भाषेत ते बोलले संजय राऊत, त्याच्या विरोधात सर्व आमदारांना एकवटण्याचा एक आदेश वरून आलेला असा एक सांगण्यात आलं आणि संजय शिरसाट यांच्या गटाने एक आंदोलन केलं, प्रदीप जयस्वाल यांच्या गटाने एक आंदोलन केलं. त्यामुळे शिंदे सेनेमध्ये सध्या काय सुरू आहे, शिंदे सेनेत फूट पडते का आणि ते कोण पाडतंय, देवेंद्र फडणवीस यासाठी पुढाकार घेत आहेत का, भाजप यासाठी पुढाकार घेत आहे का, हे अद्याप समोर आलेलं नसलं तरी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे सेनेत फूट पाडण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांना भारी भरतायत का देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदे यांना भारी भरतायत हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच.
कारण एकनाथ शिंदे आणि त्यांचे जे वरिष्ठ नेते आहेत भाजपाचे अमित शहा यांचं जुळतंय. ते कोणतीही तक्रार असेल तर ते एकनाथ शिंदे हे अमित शहांना सांगतायत असं बोललं जात आहे आणि त्यामुळे अमित शहांनाही देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात नको आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदासाठी त्यांची ऑफर आहे. मात्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेट्यामुळे देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करावं लागलं. गेल्या अडीच वर्षापूर्वी भाजपाचे जास्तीचे आमदार असतानाही एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद केलं गेलं आणि त्यामागे अमित शहा आहे असं बोललं जातं. आणि आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसच्या ऐवजी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री करण्याच्या हालचाली होत्या, मात्र त्यासाठी एक महिन्याचा कालावधीही भाजपाच्या वरिष्ठांनी घेतला. हे सर्व राजकारण महाराष्ट्राने बघितलेलं आहे आणि आता तीच परिस्थिती या दोन्ही पक्षामध्ये आपल्याला दिसून येते. दोन्ही पक्षांच्या नेतृत्वामध्ये सध्या झुंबलेली आहे. कुरघोडीचं राजकारण सुरू आहे. पालकमंत्रीपदाचा वास वाद असो की देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांच्या अनेक योजना बंद केलेल्या आहेत, त्यांचे पंख छाटण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सुरू आहे. त्याला एकनाथ शिंदे येणाऱ्या काळात कसे सामोरे जात आहेत हे आपल्याला दिसूनच येईल. कोण कोणाला भारी भरतं हे आपण बघूच. मात्र सध्या तरी शिंदे सेनेमध्ये कशी फूट पाडता येईल यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे प्रयत्न सुरू आहेत आणि एकनाथ शिंदे हे त्याला कसे सामोरे जात आहेत हेही आपल्याला दिसेल. मात्र एकनाथ शिंदे यांनी फडणवीस यांचा कार्यक्रम करेक्ट कार्यक्रम केला असता मात्र अजित पवार हे त्यामध्ये आडकाठी आहेत. त्यांचे आमदार घेतल्यास देवेंद्र फडणवीस यांना एकने एकनाथ शिंदे यांची गरज नाही अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आहे हे आपण बघतोय. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. सध्या महाराष्ट्रात या दोन गटामध्ये काय सुरू आहे, भाजप आणि शिंदे गट यामध्ये अंतर्गत धुसफूस सुरू आहे का आणि देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत फूट पाडण्याचा प्रयत्न करतायत का? कारण त्यांनी यापूर्वीही राष्ट्रवादी काँग्रेस फोडलं आणि बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडली हे आपल्याला गेल्या दोन अडीच वर्षामध्ये बघावयास मिळालं. आता पुन्हा ही जी शिंदे सेना आहे तीही देवेंद्र फडणवीस यांना फोडण्यात यश येतं की एकनाथ शिंदे भारी भरतायत आणि अमित शहा यांच्या सोबत राहून ते पुन्हा मुख्यमंत्री प पद मिळवतात हे येणाऱ्या काही दिवसात आपल्याला दिसेलच. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आपला व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि चॅनल जर सब सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबतो.